चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पदभरतीसाठीच्या ऑनलाईन परीक्षेत गोंधळ उडाला. राज्यातील नऊ जिल्ह्यात मिळून तीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरला होता. परीक्षा पुढे ढकलण्यात आल्यानं विद्यार्थ्यांना मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागला आहे. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पदभरतीसाठी राज्यभर ऑनलाईन परीक्षा नियोजित होती. राज्यातील नऊ जिल्ह्यात एकतीस हजारपेक्षा अधिक परीक्षार्थी परीक्षा देत होते. मात्र तीन दिवस चालणारी ही परीक्षा पहिल्याच दिवशी वादाच्या भोवऱ्यात अडकली. पहिल्या दिवशी सकाळपासून विद्यार्थी संगणकावर उत्तर देत असताना उत्तर सबमिट होत नसल्याचं लक्षात आलं. त्यामुळे एकच गोंधळ उडाला. तर परीक्षा घेणाऱ्या कंपनीनं सर्वच परीक्षार्थींना बाहेर काढून हा पेपर तेवीस डिसेंबरला होणार असल्याचं अचानकपणे जाहीर केलं. त्यामुळे परीक्षार्थ्यांमध्ये संताप निर्माण झाला.
दादा, मी याच्यावर बोलतो दोन मिनिटं.
हा, बोलून घे.
तरी आलेले वापस.
ते म्हणतात की बाय डिफॉल्ट प्रश्नाचे उत्तर आम्ही क्लिक केल्यावर नंतर नेक्स्ट केले की ते बदलून जायचे. असे एकदा नाही, दोनदा नाही, पाच सहा अं, प्रश्नाचे उत- उत्तर चेंज झाले आणि परत परत प्रश्नाचे उ- उत्तर आम्ही सेव्ह केले तरी पण चेंज होऊन राहिले आहे. आणि सगळ्यांनी सांगितल्यावर ते म्हणतात की सर्व हा सर्व सर्व्हर डी डी डिफॉल्ट आहे, की तुमचा सर्व्हरमध्ये डिफॉल्ट आहे तर आम्ही पेपर बंद करताय म्हणून डायरेक्टली पेपर बंद करून टाकला आणि सगळ्यांना म्हणताय तुम्ही बाहेर जा, गेटच्या बाहेर व्हा.
मध्यवर्ती कोऑपरेटिव्ह बँक एक प्रामाणिकपणे पेपर घेऊ शकत नाही. हे फक्त यांना नाही का भोंगड कारभार करून हे सगळं दिसत आहे. हे यांचं बहुत अं, हे बाकीच्या मुलांची मुलांशी खेळ करताय. माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला जमत नसेल तर प्रत्येक मुलांची तुम्ही फी परत करून द्या. तुम्हाला जमत नसेल, वारंवार कोर्टाने यांना आदेश देऊन या पद्धतीने हे करताय, हे बरोबर नाही कोर्टाचं. हे विद्यार्थ्यांसोबत खेळणं योग्य नाही. कुठेतरी तुम्हाला याचा परिणाम भोगून द्यावेच लागल. म्हणून.
पेपर कोणता द्यायचा?
आज आमचा सकाळी पेपर होता दहा वाजताचा. तो काही कारणास्तव त्याचे आन्सर आम्ही जे बरोबर केले होते ते समोरच्या प्रश्नाला जेव्हा उत्तर द्यायचं होतं तर आधीच्या प्रश्नाचे उत्तर चेंज होत होतं. तर इथं घोळ झालेला आहे परीक्षेचा. आणि आता आत्ताच थोड्या वेळा आधी अ, कुलकर्णी सरांनी एक पत्र पाठवलं आहे यांना की अ, आजचा पेपर आता कॅन्सल होऊन ते तेवीस तारखेला घेण्यात येईल बा म्हणून. जर हे आधीच पत्र तयार अस- आहे तर मग आज पेपर घेण्याचं मागचं कारण का?
तर तांत्रिक अडचण आल्यानं परीक्षा पुढे ढकलावी लागल्याचं बँक अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर ही परीक्षा रद्द झाली नसून पुढे ढकलण्यात आली आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
अभी एग्जाम स्टार्ट हुआ था फर्स्ट शिफ्ट का, तो उसमें टेक्निकल इशू होने की वजह से बच्चों के रिस्पॉन्स सेव नहीं हो पा रहे थे. टेक्निकल टीम ने हमारी कोशिश की इसको सॉर्ट आउट करने की, लेकिन वो नहीं हो पाई. इस वजह से ये शिफ्ट पोस्टपोन कर दी गई है. इस शिफ्ट को अभी बैंक से डिसाइड करके नई डेट पे कराया जाएगा. हो सकता है मे बी तेईस तारीख को या चौबीस तारीख को कराया जाए. इसका सारा नोटिफिकेशन बच्चों को मेल पे भेज दिया जाएगा.